नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका सध्या प्रचंड चर्चेमध्ये आली आहे. कारण मित्रांनो, या मालिकेवर सध्या प्रेक्षक वर्ग प्रचंड संतापला आहे. विशेष म्हणजे मालिकेतील मुक्तालाही प्रेक्षकांनी अतिशय वाईटरित्या ट्रोल केलं आहे. या मालिकेमध्ये सध्या आपल्याला मुक्ता आणि सागरची केमिस्ट्री पाहायला मिळत आहे. मात्र हर्षवर्धन हा मुक्ता विरोधात सागरला भडकवताना दिसत आहे. त्यामुळे या मालिकेच्या सोशल मीडियावरील प्रोमोंवर प्रेक्षक आपली नाराजी व्यक्त करत आहेत. अनेकांनी म्हटलं आहे, यांच्या प्रत्येक चांगल्या ट्विस्टमध्ये नेहमीच काही ना काही राडा होत असतो. कधीतरी मालिकेमध्ये काहीतरी चांगलं दाखवा, अतिशय बोर करून टाकली आहे सिरियल. तर अनेकांनी मुक्ता म्हणजेच मालिकेतील अभिनेत्री तेजश्री प्रधान हिला देखील ट्रोल केलं आहे. अनेकांनी म्हटलं आहे, ही अतिशय ओव्हर ऍक्टिंग करताना दिसत आहे, नेहमी स्वतःच चालवत असते, वायफळ काहीतरी बडबड करत असते, असं म्हणत प्रेक्षकांनी आता प्रेमाची गोष्ट या मालिकेवर आपला संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे प्रेमाची गोष्ट या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.